नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी SATISH LANDE आपल्या सगळ्यांच्या @SATISH LANDE sir या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये आपल्या मनामध्ये अभियोग्यतेबद्दल जे सर्वसाधारण प्रश्न आहे त्या प्रश्नांची उत्तरं देणारा हा व्हिडिओ या ठिकाणी मी तयार करतोय. तर आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या अभियोग्यता धारकांच्या मनामध्ये एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे, तो प्रश्न म्हणजे परीक्षा कधी? दुपारी परीक्षा परिषदेनं एक टॅगलाईन जारी केली होती आणि त्यात त्यांनी सांगितलं होतं की ही परीक्षा 27 मे 2025 पासून सुरू होईल. आणि आता काही वेळेपूर्वी परीक्षा परिषदेनं आपलं अधिकृत परिपत्रक या ठिकाणी जारी केलेलं आहे आणि आपला जो प्रश्न होता परीक्षा कधी होईल, तर त्याचं उत्तर या ठिकाणी आहे तिसरी टेट जी आहे, तिसरी अभियोग्यता जी आहे ती अभियोग्यता दिनांक 27 मे 2025 ते 30 मे 2025 हा या ठिकाणी पहिला टप्पा आहे. याला आपण पहिला टप्पा म्हणूया. मध्ये 2 दिवसांचा गॅप आहे, 31 मे आणि 1 जून या 2 दिवस परीक्षा नाहीये. त्यानंतर 2 जून 2025 ते 5 जून 2025 या कालावधीमध्ये तुमची अभियोग्यता किंवा शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025 चं आयोजन करण्यात येणार आहे. म्हणजे थोडक्यात आपण असं सुद्धा म्हणूया की आपली जी परीक्षा आहे ही 2 टप्प्यामध्ये आहे. 27 मे 2025 ते 30 मे 2025 हा पहिला टप्पा असेल. मध्ये 2 दिवस कदाचित इतर परीक्षा आहेत म्हणून परीक्षा परिषदेनं 2 दिवस परीक्षा ठेवलेली नाही. नंतर पुन्हा 2 जून 2025 ते 5 जून 2025 या कालावधीमध्ये आपली परीक्षा होणार आहे. तर आपल्या मनामध्ये जो प्रश्न होता की परीक्षा कधी असेल, तर त्याचं उत्तर आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. आता दुसरा प्रश्न आपल्या मनामध्ये आहे, या परीक्षेमध्ये negative marking आहे का? तर विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी या परीक्षेमध्ये negative marking नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी आपल्याला जे 200 प्रश्न विचारले जाणार आहे त्या 200च्या 200 प्रश्नांचं आपल्याला या ठिकाणी काय करायचं, उत्तर द्यायचंय, कारण या ठिकाणी negative marking नाही. आता बघा, एक तुम्हाला सांगतो, 2022 मध्ये मुलांचं काय झालं की मुलं पेपर सोडवण्यात इतके गुंग झाले की वेळ संपलेला आहे हे सुद्धा त्यांच्या लक्षात आलं नाही आणि वेळ संपल्यानंतर त्यांना कळालं की आपण फक्त 140, 150, 160च प्रश्न सोडवले, आपले 40 प्रश्न जसेच्या तसे राहिले, हे विद्यार्थ्यांना वेळ संपल्यानंतर समजलं. म्हणून या ठिकाणी मी एक गोष्ट तुम्हाला सांगेन की शेवटचे 5 ते 7 मिनिटं यासाठी राखून ठेवायचे की तुमचे उरलेले जे प्रश्न आहे, म्हणजे ज्या प्रश्नांना तुम्ही अटेम्प्ट करू शकले नाही त्या प्रश्नांचे जे काही उत्तर तुम्हाला द्यायचे असेल ते उत्तर देण्यासाठी शेवटचे 5 ते 7 मिनिटं या ठिकाणी ठेवायचे आहे, कारण या परीक्षेमध्ये negative marking नाही. त्याच्यामुळं ज्या शेवटच्या वेळेमध्ये ज्या अंदाजे तुक्के मारणं आपण म्हणतोय ते 200च्या 200 प्रश्नांना आपले अटेम्प्ट झाले पाहिजे. म्हणून दुसरा प्रश्न, negative marking आहे का? तर negative marking नाही. तिसरा प्रश्न आपल्या मनामध्ये आहे, शिल्लक वेळ दिसतो का? म्हणजे ज्यावेळेस आपण पेपर सोडवत असतो तर पेपर सोडवताना आपल्या स्क्रीनवर किती वेळ शिल्लक आहे हे आपल्याला दिसतं का, असाही बऱ्याच अभियोग्यता धारकांच्या मनामध्ये प्रश्न आहे. म्हणजे जे मुलं पहिल्याच वेळेस परीक्षा देत आहेत तर त्यांचा हा प्रश्न जास्त प्रमाणामध्ये आहे. बरेच विद्यार्थ्यांनी 2017ची एक्झाम दिलेली आहे, 2022ची दिलेली आहे, त्यामुळे त्यांना माहित आहे. पण जे नव्यानं परीक्षा देत आहेत तर त्यांचा हा प्रश्न होता की किती वेळ शिल्लक आहे हे आपल्याला तिथे स्क्रीनवर दिसतं का? तर त्याचं उत्तर आहे होय. आपला किती वेळ शिल्लक आहे, किती वेळ बाकी आहे हे आपल्याला आपल्या स्क्रीनवर त्या ठिकाणी दिसत असतं. म्हणून जेव्हा आपण पेपर सोडवत आहे तर पेपर सोडवताना आपला किती वेळ बाकी आहे याच्याकडे सुद्धा आपण गांभीर्याने काय करायचंय, लक्ष द्यायचंय. कारण पेपर सोडवत असताना अनेकदा आपण त्यात खूप हे झालेलं असतो, त्यामुळे वेळेकडे आपलं लक्ष नसतं. तर पेपर सोडवताना सुद्धा आपल्याला किती वेळ शिल्लक आहे त्यानुसार आपल्याला मग प्रश्नांची स्पीड आणखी वाढवता येते किंवा कोणते प्रश्न स्किप करायचे, कोणत्या प्रश्नाला जास्त वेळ द्यायचा हे आपल्याला ठरवता येतं. म्हणून या ठिकाणी शिल्लक वेळ दिसतो का, तर होय, आपल्या स्क्रीनवर किती वेळ शिल्लक आहे हे आपल्याला त्या ठिकाणी दिसतं. नंतरचा प्रश्न, उत्तर चेंज करता येतं का? म्हणजे आपण एखाद्या प्रश्नाचं उत्तर टिक केलेलं आहे तर त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला जर असं वाटलं की नाही ह्या प्रश्नाचं उत्तर हे नाही हे आहे, तर ते बदलवता येतं का? तर याचं सुद्धा उत्तर आहे होय. आपण या ठिकाणी जे उत्तर दिलेलं आहे ते उत्तर आपण त्या ठिकाणी काय करू शकतो, चेंज करू शकतो. म्हणजे बऱ्याचदा मुलांना असं वाटतं की एकदा उत्तर आपण सबमिट केलं म्हणजे टिक केलं तर आपल्याला नंतर ते चेंज करता येत नसेल, तर तसं काहीही नाहीये. कम्प्युटराइज परीक्षा आहे तर त्या ठिकाणी आपल्याला एखादं उत्तर आपण पहिले दिलं आणि नंतर वाटत असेल की नाही हे उत्तर नाही, याचं दुसरं उत्तर आहे, तर आपण ते उत्तर काय करू शकतो, त्या ठिकाणी चेंज करू शकतो. हा सुद्धा खूप महत्वाचा प्रश्न आहे. जे अभियोग्यता धारक पहिल्यांदाच पेपर देत आहेत तर त्यांच्यासाठी होय, आपल्याला जे उत्तर दिलंय ते आपल्याला नंतर वाटत असेल की बदलवायचं तर आपण ते काय करू शकतो, चेंज करू शकतो. नंतर सगळ्यात मोठा एक प्रश्न आहे की पेपर आपण आताच बघितलं की पेपर वेगवेगळ्या शिफ्टमध्ये पेपर होत आहे. मग कदाचित असं होऊ शकतं की एखाद्या शिफ्टला थोडासा सोपा पेपर आला, एखाद्या शिफ्टला खूप हार्ड पेपर आला. मग ज्यांना हार्ड पेपर आला त्यांच्यावर अन्याय होईल. म्हणून अनेकांचा हा प्रश्न होता की या परीक्षेचं normlisation होईल का? आता याबाबत मी तुम्हाला 2022चं उदाहरण सांगेल. 2022चा निकाल लागल्यानंतर अनेक मुलांची ओरड होती की बाबा normlisation झालेलं आहे का? तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की होय, normlisation झालेलं आहे. आणि साहजिकच यावेळेस सुद्धा परीक्षा IBPSच घेते, वेगवेगळ्या शिफ्टमध्ये घेते, त्यामुळं उमेदवारांवर अन्याय होणार नाही यासाठी IBPS 100% काय करेल, normlisation करेल आणि त्यामुळं कुणावरही अन्याय होणार नाही. आणि एक दुसरी गोष्ट मला या ठिकाणी सांगायची आहे. बघा, ज्यावेळेस आपण पेपर सोडत असतो तर स्क्रीनवर आपल्याला प्रश्न हे दोन भाषांमध्ये दिसत असतात, म्हणजे एक इंग्रजी आणि एक मराठी. तर मानसशास्त्राचे प्रश्न असेल, गणिताचे प्रश्न असेल, तर ज्यावेळेस मराठी भाषेचा आपल्याला अडचण वाटत असेल, समजण्यास थोडंसं हे वाटत असेल, तर आपण इंग्रजी शब्दांचा सुद्धा काय करू शकतो, आधार घेऊ शकतो. म्हणजे स्क्रीनवर आपल्याला जो प्रश्न आहे तो दोन भाषेमध्ये त्या ठिकाणी दिसणार आहे. तर जे इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी असेल किंवा ज्यांनी गणिताचा इंग्रजीमध्ये सराव केला असेल तर ते इंग्रजी भाषेचा त्या ठिकाणी काय करू शकतात, उपयोग करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जे सर्वसाधारण प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये होते, कदाचित जे प्रश्न इतरांना विचारण्यास आपल्याला थोडंसं अवघड वाटत होतं, तर ते सर्वसमावेशक प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहे. तर या व्हिडिओतून आपल्या मनातील जे काही प्रश्न होते, शंका होत्या, त्याचं उत्तर मिळालं असेल अशी मी आपल्याला या ठिकाणी अपेक्षा करतो. अजूनही जर तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ते प्रश्न विचारा, मी तुम्हाला त्याचा उत्तर देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करेल. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर अभियोग्यता धारकांपर्यंत शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.